नमस्कार, आपण आलेलो आहोत लोणी येथील ड्रॅगन फार्ममध्ये. अत्यंत सुनियोजित पद्धतीने उभा केलेला हा बाग आहे. त्याचं स्टेजिंग, त्याच्या सिमेंटचे पोल अत्यंत नियोजन पद्धतीने बनवून घेतलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने उभारणी केलेली, लागवडही उत्तम पद्धतीने केलेली, अंतरही उत्तम पद्धतीने, खूप नियोजनबद्ध असा बाग वाटतोय. आणि फळांची साईज सुद्धा इथं खूप क्वालिटीची आणि
एक किलोच्या आसपास हे फळ आहे. ही स्टेज आहे फुलांची. ओके.
या ड्रॅगन फार्मची फ्लॉवरिंग स्टेज अशा पद्धतीने असते आणि फुलं अशा प्रकारचे असतात. आपण पाहता किती मोठी फुले आणि सुंदर आहेत आणि ह्या प्रकारे फळांची सेटिंग आहे. आणि फळ पूर्णपणे पक्व झालेलं आहे. काही ठिकाणी फळांची सेटिंग झाली, काही ठिकाणी फळ मॅच्युअर झालेली नाही आणि एकाच वेळेला हा बाग उतरत नाही, हा टप्प्याटप्प्याने उतरतो. एक दोन टन, चार टन, तीन टन त्याचे तोडे असतात. पहिला तोडा, दुसरा तोडा, तिसरा तोडा, तर अशा पद्धतीने तो टप्प्याटप्प्यावर उतरत असतो आणि टप्प्याटप्प्यावर त्याचे हार्वेस्टिंग होतं.
ही फ्लॉवरिंग स्टेज, ही थोडी मॅच्युअर स्टेज आहे आणि हे पक्वतेकडे चाललेलं फळ आहे आणि पूर्ण पक्व झालेलं फळ हे पुढे आहे. हे पूर्ण पक्व झालेलं फळ आहे. अशा पद्धतीने हा अत्यंत सुंदर असा ड्रॅगनचा प्लॉट आपण पाहतोय. खूपच नियोजनबद्ध आहे. आहे थोडासा खर्चिक, पण अत्यंत शास्त्रशुद्ध नियोजनबद्ध केलेली ही बांधणी आहे. हे अशा पद्धतीने स्क्वेअरमध्ये स्टेजिंग असतं ड्रॅगनचं आणि हा पोल. चला तर मग मी आपल्याला दाखवतो. इथं ही फ्रूट स्टेज आहे, ही पण फ्रूट स्टेज आहे आणि ही कोळी फ्रूट स्टेज आहे, म्हणजे मॅच्युरिटीकडे जाण्याचा प्रवास इथून होतो तर इथपर्यंत येतो. आता ह्याच्यामध्ये
जो बाग आपण पाहतोय हा दीड वर्ष वयाचा आणि दीड एकर क्षेत्रावर लागवड केलेला आहे. आणि हे वाण जे आहे रेड जम्बो, जे हे खूप मागणी असलेलं वाण आहे. तर याची जी क्वालिटी ही इतर जातीपेक्षा उत्तम क्वालिटीची असते आणि साईज देखील याला जास्त आहे, चमक आहे, हे आपण पाहत आहे. खूप सुंदर पद्धतीने आपण हा पसरलेला बाग आहे.
तर अशा पद्धतीने ह्या सेटिंग्ज आहेत, आपण पाहू शकता. ही कोवळी नुकतीच लागलेली सेटिंग आहे. ही त्याच्यावरची थोडी मॅच्युअर, ही हा त्याच्यापेक्षा जास्त मॅच्युअर आणि ही पूर्ण मॅच्युअर झालेलं फळ आहे. पण साईज ही दोनशे ग्रॅमच्या आसपास असेल. खूपच नियोजनबद्ध केलेलं आहे आणि याला सरकारी सबसिडीसुद्धा आहे. तर आपण पाहत आहे. तर अशा पद्धतीने फ्रुटिंग आहे. ही बडिंग स्टेज म्हणजे उमलती उमलती स्टेज जी आहे ते अशा पद्धतीने असते. इथून फ्लावरिंग, इथं फुल असतं त्याच्यामध्ये. मी तुम्हाला दाखवतो दुसरीकडे. ओके, ही फ्लावरिंग स्टेज आहे. ही आपण पाहत आहे फ्लावरिंग स्टेज आहे.
पुन्हा भेटू आपण नवीन भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.